नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजेच शनिग्रहाच्या कुंभ राशीच्या मार्च 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात, हे विसरून कधीच चालणार नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं अतिशय व्यवस्थित परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्राच्या गोचर भ्रमणानुसारची माहिती, तसेच शुभ परिणाम या महिन्यात वाढवण्याकरता या महिन्यामध्ये आध्यात्मिक उपाय कोणता करायचा आहे व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष 2024 हे आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, कसं राहणार हे नवीन वर्ष आपल्या मुलांकानुसार 1 ते 9 या मुलांकानुसार म्हणजे जन्मतारखेनुसार या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माहिती घेण्यासाठी अवश्य हे सगळे व्हिडिओ पहा, आवर्जून पहा, कारण यामुळेच आपण घेऊ शकणार संपूर्ण वर्षाचा एक सुंदर आढावा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र यांच्या माहितीसाठी अवश्य आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया मार्च 2024 या महिन्यातलं मासिक राशी भविष्य आपल्या कुंभ राशीसाठी नक्की काय सांगते. तर या महिन्याच्या सुरुवातीला 14 मार्च पर्यंत रवी ग्रह शनीच्या राशीमध्ये म्हणजेच आपल्या कुंभ राशीमधून प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे आणि त्यानंतर गुरुग्रहाच्या मीन राशीमध्ये म्हणजे 12व्या राशीत दुसऱ्या घरातून दुसऱ्या पंधरवड्यापासून गोचर भ्रमण करणार आहे. रवी जेव्हा शनी ग्रहाच्या राशीमध्ये येतो, तेही प्रथम स्थानातून भ्रमण करत असतो, तेव्हा आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात विशेष काळजी घेणं महत्त्वाचं ठरतं. विशेष करून मानसिक ताणतणाव लागणं, दुखणं, पडणं, खुपणं, शरीरातील मांसपेशींचे आजार, मज्जासंस्थेचे आजार, हाडांचे आजार, डोळ्यांचे आजार, दृष्टीदोष आणि जुने हृदयविकाराचे आजार फार सांभाळावे लागतात. या तक्रारींकडे या महिन्यात बिलकुलही तडजोड करू नका, दुर्लक्ष करायचं तर बिलकुल नाही. तसेच जुन्या कुठल्याही आजाराच्या संदर्भात आपल्याला काळजी घ्यावीच लागणार महिन्याच्या या पहिल्या पंधरवड्यात, कारण या आजारामुळे आणि आजारपणामुळे आपल्या कामातल्या अडचणी वाढणं, काम थांबून राहणं, कामातले डिस्टर्बन्स वाढणं, त्यामुळे साहजिकच आपल्या कार्याचा वेग कमी होऊन आपलं नुकसान आर्थिक स्वरूपाचं होऊ शकतं. म्हणून या काळात आपल्याला आपल्या आरोग्याच्या विषयी सतर्कता बाळगणं महत्त्वाचं राहणार आहे.
त्याचप्रमाणे जी मंडळी वरिष्ठ पदावरून कार्यरत आहेत, जी मंडळी सरकारी नोकरीमध्ये आहेत, त्यांना आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या जबाबदारीच्या संदर्भात सुद्धा अतिशय काळजीपूर्वक राहून जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, अंमलबजावणी करायची असेल, त्यासाठी प्रचंड दक्षता बाळगावी लागणार आहे. मात्र मंडळी असं असलं ना तरी 7 मार्चपर्यंत बुध ग्रह म्हणजे पहिल्या आठवड्यात याच प्रथम स्थानात शनीबरोबर युती करत आहे, जो आपल्याला योग्य निर्णय घ्यायला, चांगले संबंध निर्माण करायला एक सकारात्मक मदत करणार आहे. कोर्ट कचेरीच्या जुन्या कामामध्ये out of the court settlement करण्यासाठी सुद्धा हा मदत करतोय किंवा योग्य दिशा दाखवेल. तर ज्यांना आपल्या कार्याची जाहिरात करून माहिती देऊन समाजामध्ये प्रचार आणि प्रसार करायचा आहे त्यासाठी सुद्धा ही पहिल्या आठवड्यातील बुध आणि शनी ग्रहाची युती आपल्याला सहाय्य करताना दिसते आहे. तर याच बुध आणि रवी ग्रहाची युती म्हणजे शुभ असा बुध आदित्य योग होत आहे 15 ते 25 मार्च या काळात कुंडलीच्या दुसऱ्या घरात म्हणजे कुटुंब स्थानात, धनस्थानात, ज्यामुळे जे काही महत्त्वाचे काम आपल्याला आपल्या कुटुंबाच्या हितासाठी करायचं आहे, जे काही अतिमहत्त्वाचे निर्णय आपल्या कुटुंबाच्या फायद्यासाठी, सुखासाठी घ्यायचे आहेत, त्यासाठी हा कालखंड अनुकूल राहणार आहे 15 ते 25 मार्च. तर जी मंडळी आपल्या पारंपरिक किंवा वडिलोपार्जित व्यवसाय उद्योगात आहेत त्यांनी नवीन आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढताना सुद्धा दिसून येतील, त्याचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच कुटुंबातील संबंध सुधारण्यासाठी, वाढवण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला मदत करताना दिसतोय. अर्थात या काळात कुटुंबाच्या काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुद्धा अंगावर येतील, ज्या आपण सक्षमपणे पूर्ण करू शकाल. हा कालखंड प्रशासकीय सेवेतील नोकरी शोधण्यासाठी, सुरू असलेल्या नोकरीत बदल करण्यासाठी शुभ आणि अनुकूलता दाखवतोय. नोकरीत आपल्या कामाचा गौरव प्राप्त करण्यासाठी, वरिष्ठांची मर्जी संपादन करण्यासाठी हा काळ उत्तम म्हणायला हरकत नसावी. तर जे नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना इंटरव्ह्यू व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपण घेतलेली खरी मेहनत कामी येताना दिसणार आहे याच 15 ते 25 मार्च कालखंडात. बुधग्रह हा पंचम स्थानाचा म्हणजे उच्च विद्या अभ्यासाच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी जे पंचम स्थान आपण अभ्यासतो तो सुद्धा चांगला आहे. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांसाठी ही वेळ आपल्याला अनुकूलता वाढवणारी राहील 15 ते 25. आपल्या गुरुजनांचं योग्य मार्गदर्शन या काळामध्ये आपल्याला मिळताना दिसत आहे. कुंभ राशीसाठी मंगळ ग्रह हा कर्मेश आणि पराक्रमेश ग्रह असून तो 12व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे 15 मार्च पर्यंत आणि त्यानंतर मंगळ ग्रह प्रथम स्थानात कुंभ राशीमध्ये येणार आहे. याचा लाभ म्हणजे काय, तर आपल्या भावंडांशी जुळवून घ्यायला मदत होईल. तसेच अधिकारी वर्गाकडून आपल्या कार्यामध्ये योग्य अशी मदत मिळवून द्यायला हा मदत करेल. परदेशातील नोकरी आणि व्यवसाय निमित्तात जाण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी योग्य ती मेहनत घेण्याचा, यश मिळवण्याचा हा काळ आपल्यासाठी सुंदर आहे. तेव्हा अशा विचारात जर तुम्ही असाल तर हा महिना आपल्याला योग्य ते नियोजन करायला उत्तम असणार आहे आणि ॲक्शन घेण्याकरता, प्रत्यक्षात त्या कार्यात उतरण्याकरता भावंडांच्या बाबतीत काही जबाबदाऱ्या अंगावर असतील तर त्या पूर्ण करायला सुद्धा खूप सुंदर मदत मिळेल. तसेच घरामध्ये मंगल कार्याचं आयोजन यशस्वीपणे आपल्याकडून पूर्णत्वाला जाताना दिसेल. काही महत्त्वाच्या कामाचं नियोजन करणार असाल जे आर्थिक दृष्टीने मोठ्या आवाक्याचं असेल, तसेच ज्याला पूर्ण करायला सुद्धा मोठा काळ लागणार आहे, अशा कामामध्ये हात टाकायला जे धाडस लागतं, नियोजन लागतं, अभ्यास लागतो, अनुभव लागतो, त्या कामाला स्वीकारण्याची संधी मिळाली तर अवश्य ही संधी आपण या महिन्यात घेऊ शकता. शिवाय हा मंगळ ग्रहाचा जो प्रभाव आहे तो म्हणजे आपल्या धाडसी निर्णय प्रक्रियेमध्ये आपले मानसिक आणि बौद्धिक धाडस वाढवायला मदत करेल. 15 मार्च नंतर प्रथम स्थानातील मंगळ ग्रह या दृष्टीने खूप सुंदर साथ देणारा राहतो आहे, ज्याचा आपण पुरेपूर लाभ घेणं आवश्यक आहे. ऑटोमोबाईल संबंधित स्पेअर पार्ट्स किंवा मॅन्युफॅक्चरिंग अशा कार्याशी संबंधित आपल्या काही राशीच्या मंडळी जे असतील त्यांना आपल्या कामाचा आवाका वाढवण्यासाठी, नवीन काम स्वीकारण्यासाठी, सुरू करण्यासाठी ही वेळ शुभ आहे. मंगळ ग्रहाचा संबंध इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिसिटी, अग्नी, मशिनरी, तंत्रज्ञान, जमीन जुमला अशा गोष्टींशी येतो. तेव्हा अशा कार्याच्या संबंधात मंगळ ग्रहाची साथ आपल्याला या संपूर्ण महिन्यामध्ये उत्तम राहणार आहे. तसेच आपल्या भावंडांसोबत मिळून काही जर काम सुरू करणार असाल त्याचा सुद्धा अवश्य विचार करू शकता. मात्र असं असलं तरी या काळात आपल्या आर्थिक खर्चाचं नियोजन मात्र फार काटेकोरपणे करून चालावं लागणार आहे. काही नवीन कर्ज घेणार असल्यास त्याचा योग्य ठिकाणी वापर होतो की नाही याची सुद्धा खात्री करायची आहे. म्हणजेच आर्थिक नुकसान आपलं टाळता येईल आपल्याला. तसेच पहिल्या पंधरवड्यात आपल्या काही महत्त्वाच्या गोष्टी प्रवासामध्ये हरवणं, गाळ होणं, चोरीला जाणं असा अनुभव हा मंगळ ग्रह देऊ शकतो, तेव्हा त्या संदर्भात काळजी घ्या. मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसाचं अवश्य पठण करा. तसेच रोज रामरक्षा स्तोत्र पठण करायला बिलकुल विसरू नका. शनि आणि शुक्र ग्रहांची युती 7 मार्च नंतर पहिल्या स्थानामध्ये कुंभ राशीमध्ये होत आहे, आपल्याच राशीमध्ये. शनि आणि शुक्र युती ही जीवनामध्ये सुख सुविधा, समाधान, लक्झरी जीवनशैली निर्माण करायला मदत करते. त्यामुळे साहजिकच अशा बऱ्याचशा गोष्टींचा अनुभव आपल्याला राशीच्या मंडळींना या महिन्यात घेण्याची संधी मिळणार आहे. शनि आणि शुक्राची अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आर्थिक गोष्टींचा लाभ या काळात दीर्घकाळासाठी मिळण्याचा योग निर्माण होतो. ती सुरुवात या काळामध्ये होते. काही असे आर्थिक स्रोत या काळात निर्माण होतात जे आपल्याला बऱ्याच मोठ्या कालावधीसाठी आर्थिक संपन्नता मिळवून द्यायला मदत करतात, म्हणजे सुरुवात होते. तेव्हा अवश्य अशा कार्याच्या संधीकडे आपल्याला या महिन्यात काटेकोरपणे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. यासाठी आपली मेहनत, आपला परिश्रम, आपला अभ्यास, आपण घेतलेलं योग्य मार्गदर्शन आणि आपण उचललेले महत्त्वाचे निर्णायक पाऊल आपल्याला मदत करेल. म्हणजे अशा प्रसंगात आवर्जून सांगायला महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे नुसतं भाग्य साथ देऊन चालत नाही, नुसतं भाग्य आणि शुभग्रहाचे योग निर्माण होऊन चालत नाही, तर आपण आपले प्रयत्न, आपली मेहनत योग्य रीतीने आणि योग्य पद्धतीने करणं, घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तेव्हा मंडळी, आपल्या भाग्याला आपल्या कर्माची जोड सुद्धा आवश्यक आहे, जी आपण स्वतः देणं अपेक्षित आहे, महत्त्वाचं आहे. त्यामुळे मंडळी, बऱ्याच जणांचा अभ्यास न करता, म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास न करता जे म्हणणं आहे की ज्योतिषशास्त्र माणसाला दैववादी बनवतं, ते बिलकुल खरं नाही. उलट ज्योतिषशास्त्र माणसाला प्रयत्नवादी आणि कर्मवादीच बनवतं. ज्योतिषशास्त्र कार्याची दिशा दाखवतं. विवाह इच्छुक मंडळींना शुक्र, गुरु, मंगळ, शनि हे ग्रह या महिन्यात उत्तम प्रतिसाद देणारे राहतील. तेव्हा अवश्य आपल्याला योग्य जोडीदाराचा शोध घेण्यासाठी आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. हा महिना लग्नाचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा योग्य राहील आपल्या राशीच्या मंडळींना. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी दुसऱ्या आठवड्यात हा निर्णय घ्यायला, मात्र त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य राहील. त्यामुळे अवश्य डॉक्टरी सल्ल्याने निर्णय घ्या. शेतजमीन, बांधकामाची जमीन, बांधलेलं घर, वाहन, सोनं, दागदागिने, लक्झरी वस्तू यांच्या खरेदीचे योग तयार करत आहेत या महिन्यात होत आहेत, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. किंबहुना अशी एखादी खरेदी निश्चित होऊ शकते. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन आपण फोनवरूनच करतो, आपण त्याला ऑनलाईन पद्धत म्हणतो. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी finance, banking, auto, steel, oil, IT, engineering, power, electronic हे सेक्टर या महिन्यात फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. नवीन स्क्रिप्ट तुमच्या शेअर मार्केटमधल्या शोधायला अवश्य सुरुवात करा. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा उत्तम काळ आहे, ज्यांनी अजून सुरू केलं नसेल त्यांच्यासाठी. विशेष करून आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक अवश्य आपण या महिन्यामध्ये प्लॅनिंग करू शकता दीर्घकाळासाठी. तर मंडळी, ही होती अतिशय महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य जेव्हा आपण ऐकतो किंवा आम्ही सांगत असतो तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण त्या महिन्यामध्ये अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. कारण चंद्र एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसाचं असतं. अगदी 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी आणि घर स्थान बदल करत असतो. त्यामुळे अगदी ह्या संपूर्ण 30 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून भ्रमण करतो. मात्र हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीच्या 6व्या, 8व्या आणि 12व्या घरातून होत असतं ना, तेव्हा आपल्याला घ्यायची असते काळजी आपल्या आरोग्याची, कार्याची, निर्णयाची.
आपल्या राशीला म्हणूनच या महिन्यात थोडंसं सांभाळायचं आहे, थोडा जास्त प्रमाणात, ते म्हणजे 7, 8, 20, 21, 24, 25, 26 या तारखांना. त्यामुळे या दिवशी कुठलेही महत्त्वाचे व्यवहार अत्यंत सावधानतेने करा आणि आरोग्याची काळजी घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण असणारे या महिन्यामध्ये 1 ते 7, 9 ते 19, 22 ते 20 आणि 27 ते 31 या तारखांना. त्यामुळे महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी घेण्यासाठी अवश्य यातील दिवस आपण निवडू शकता. या महिन्यामध्ये ग्रहांचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला रोज नवग्रह स्तोत्राचं पठण सुरू ठेवायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण या महिन्यात 5 वेळा करायचं आहे, कधीही करा. म्हणजे ही होती आपल्या कुंभ राशीची या महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपण भारतात कुठे असाल, मागवायचं असेल तर आमच्या मोबाईल नंबर म्हणजे कार्यालयाचा नंबर 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक मागवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण त्याबद्दलची माहिती घ्या आणि त्यानंतर अगदी भारतात कुठे असाल आमच्याकडे आपण ही ऑर्डर बुक करू शकता आणि मागवू शकता. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या कुंभ राशीची मार्च महिन्यातली माहिती. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करतो, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेल्या असतातच, त्यामुळे ते व्हिडिओसुद्धा पाहत जा आणि अवश्य नियोजन करत जा. तर मंडळी, कळावे लोभय असावा. धन्यवाद. शुभम भवतु.